काय दिसतंय ह्यांना काय माहिती, लय वेळ झालं कालवा उठला यांचा. तसं असं आमच्याकडे ओरडले ना, कोके आले एक साथ सगळ्या की बघतात. काही त्यांना इचुकाटा दिसला ना तर हे अशा ओरडत असतात. नुसता कालवा कालवा लावलाय ह्यांनी. बघूया आपण जाऊन काय आहे का. गेल्या त्या झाडावर जाऊन बसल्या तिकडे वायरींवर. झाल्या की शांत सगळ्या.
S A D D.
आई राधा बोला येडेश्वरीचा बोल भवानी माता की जय. अग ढोलकी तुझी, झांज तुझी, तुंतुन माझ. ए ढोलकी तुझी, झांज तुझी, तुंतुन माझ. तुळजापूरला कुंकू आलं जायचं आज. तुळजापूरला कुंकू आलं जायचं आज. तुळजापूरला कुंकू आलं जायचं आज. तुळजापूरला कुंकू आलं जायचं आज.
आमच्या शेजाऱ्याची पोरगी लय रडते रात्रीच्या पाऱ्याला. आमच्या शेजाऱ्याची पोरगी लय रडते रात्रीच्या पाऱ्याला. मला झोप येत नाही माझ्या नानाच्या पोऱ्याला.
आमच्या शेजाऱ्याची पोरगी लय रडती तिच्या पायाला मग झोप येत नाही. लाडाच्या पोऱ्याला मी बाजारातून खरेदी केलंय सांगा, मी बाजारातून खरेदी केलंय सांगा. तुमच्या कुटीला आणलाय पोंगा, लावा तिला, तुमच्या कुटीला आणलाय पोंगा, तुमच्या कुटीला आणलाय पोंगा.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आताच आम्ही दोघे शेतातून आलोय. गेलो होतो जोतच्या पाया पडायला. जोत आली होती आमच्या इथली, म्हणजे अण्णांच्या मामाच्या घरी जोत येते, तर तिकडची जोत आली होती, त्या जोताच्या पाया पडायला गेलेलो. कॅमेरा थोडा साफ करते. तर मग हिला म्हटलं चल मला उचलू लागायला सोबत, तर हिला घेऊन गेले. आता काय आहे, हा मकवानाचा भारा घेऊन आली, मानपाट सगळी भरून आलती, तिथंच लोळत पडली या गायच्या पुढंच. आणि आता उठली. तिला मला ना माझ्या मुलांनी मुंबईवरून गिफ्ट पाठवलेत, तर ते अनबॉक्सिंग करायचे. तर मी प्रतीक्षाला बोलवलं, मी म्हटलं मला तुला काहीतरी दाखवायचे, बापूने आणि संध्यानी माझ्यासाठी पाठवले. तर त्याच्या आधी मी वैरण करून घेते गायांना, उशीर झालाय थोडा मकवान आणेपर्यंत, म्हणजे जोत बघायला गेलो आणि परत येईस तर थोडा उशीर झाला. तर आता ते पहिलं मकवान टाकून घेते आणि नंतर तुम्हाला पण दाखवते तिच्यासोबत काय गिफ्ट पाठवलं ते.
दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल तेरा धड़के मेरे लिए, गुस्सा तेरा वल्ला वल्ला.
डोसे केले होते भगरीचे आणि त्याच्यासोबत खायला चटणी केली, शेंगदाणे आणि खोबरं हिरवी मिरची घालून.
हम्म. हम्म.
असली तिखट झाली ती चटणी, त्या डोस्याची चवच कळली नाही.
आणि
काय असं जाळून डोसं.
आणि रात्री मग मी काय केलं, भाजी अशी तिखट केली म्हणते, भाजी तिखट टाकू टाकू ह्याची टोमॅटो चटणी.
काय कशाची कशाची? माझ्या संग पण एवढ्या डोस्याची चटणी तिखट झाली, एकटीसाठी केलेली आणि मी चटणी घालून काय अंदाज नाही आला. मला थोडं तिखट बी आवडतं खायला, म्हणलं मस्त झणझणीत बनवते की मिरच्या असल्या तिखट होत्या, झणझणीत म्हणजे काय असं जाळून सगळं.
माझं पोटात भरते भाजी खाऊन.
मला चवच कळली नाही त्या डोस्याची काय झाली ती. तर चला आता आपण गिफ्ट बघायला जाऊया. 5 मिनिटं. ही एक गिफ्ट आले आणि ह्याच्यात एक आहे. आओ इधर, चलो इधर बैठ के निकालते पटांगण में. तर मंडळी, हे माझ्या बच्चे कंपनीनी माझ्यासाठी पाठवलेलं गिफ्ट आहे. शेरू शेरू बाजूला हो बाबा. युद्ध तलवारीशी नात हे मातीशी.
वाव, कसली
घंटडान. तर अशा पद्धतीने श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांचं माझ्या घरी आगमन झालेलं आहे. हाय ना शेरू? तर सुंदर अशी मूर्ती पाठवून दिलेली संध्यानी, संध्यानी पाठवली.
लय मस्त मूर्ती आहे, लय छान आहे.
कसल्या आयटीत बसलेत.
हा,
शिवरायांची मूर्तीच नव्हती आमच्याकडे घरात.
लय मस्त आहे.
आणि हे एक पाठवले, त्यात दिसतंय का पण?
हा,
बॅटरी दिली बापूनी.
मस्त आहे की.
अगं लय लय काय काय सांगितलं आमच्या भैयानी ह्याच्यात. ही बघ कसं दिसतंय ह्याच्यात.
अयो, हा,
आणि फोकसचं पण आहे ह्याचं. ही बघा, हा कसा फोकस आहे हे बघ.
अयो,
आणि ह्या फोकसला पण कमी जास्त करायचं आहे दाबून धरल्यावर. असं काहीतरी आहे, भैया सांगत होता आमचा. हे बघ कसं वेगळे वेगळे सिस्टीम आहेत.
हा हा
डीम झाली, अजून डीम झाली, आता चकचक चकचक करायला लागली, आता थोडी स्लो चकचक करायला लागली, आता बंद.
हा, थोडं वाढलंय.
अशा पद्धतीची ही बॅटरी दिलेली, ही बॅटरी. आणि हिला असं लांब जवळ करण्यासाठी, थोडं आपल्याला फक्त पसरून प्रकाश पाहिजे तर त्याच्यासाठी ही बॅक घ्यायची आणि लांब फोकस करायची आपल्याला तर अशी फ्रंटला सरकवायची. आणि हिच्यासाठी चार्जिंगसाठी पण काय काय USB दिलेले आहे आणि सेल पण दिलेले आहेत. आता हे सेलचं मला सकाळी सांगितलं माझ्या भावानी काय करायचे ते, पण माझ्या काही लक्षात बसलेलं नाही. हे बघ, इथून चार्जिंग लावायचे. अरे, हे खोलायचं कसं? हे बघ.
हा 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 हा.
आणि हे सेल, ह्याच्यातलं जर सेल संपलं, सेलवर चालवायचं तर हे पण दिलंय त्याच्यासाठी. तर हे आलेलं आहे आपल्याला गिफ्ट मुंबईवरून, बच्चा कंपनीने दिलेलं आहे माझ्या. असं काही नाही काही पोरं देत असतात सारखी. ही कशाला, ही डोक्याला अडकवायचंय का? नाही, एवढं मोठं कशाला पाहिजे हे? हात हलून द्यायचं नाही लय. तर मंडळी, मी निघाली होती बरं का मकवान आणायला. आम्हाला भाराच उचलत नव्हता प्रतीक्षाला आणि मला. तर त्यातलं थोडं मकवान म्हणजे हे जेवढं टाकायचं राहिले तेवढं शिल्लक काढून ठेवलं होतं. पण चौधरी साहेब आले नेमके कामावरून. चौधरी साहेब नसले की मग मला असं सगळं काम हँडल करायला लागतं. तर आज चौधरी साहेब अचानकच फोन आला 10:30-11 वाजता की या कामावर म्हणून, अचानकच गेले होते कामाला. तर आताच आलेत आणि जेवले पहिलं थोडंसं, भूक लागली होती त्यांना, आणि बोलले मी आणतो मकवान. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. तर मंडळी, आपण त्यानंतर रात्री भेटत आहोत. काहीतरी हा 10, 10:30चा टायमिंग झालेला आहे. हे आमच्या अण्णांच्या मामाच्या घरचं मंदिर आहे बरं का. आणि इकडे आम्ही होमपूजनासाठी आलो होतो. ही दुपारी आणलेली ज्योत आहे.
औषधा व्यर्थ प्रव पायी पायी सर्वानिष्ट विनाश्याः. वास्तुपदे महावास्तुपदे आह्वयामि. इंद्रवती महाबलं शतयज्ञाधिपो देवतस्य नित्य नमो नमः. इंद्राय नमः. इंद्र आह्वयामि. आग्नेन.
तर इकडे रात्रभर जागर असतो बरं का. उद्या घट हलणार आहे, तर त्यानिमित्ताने इकडे आज रात्रभर जागर असतो. आणि भटजी बुवांनी विधिवत पद्धतीने होमाची पूजा करून घेतली. रात्री उशिरा होम पेटला, त्यापूर्वी आराध्याची गाणी वगैरे झाली आणि होम पेटल्यानंतर आम्ही घरी गेलो. तर आम्हाला घरी जायला जवळजवळ 1:30, 1:45 वाजले होते.